नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. मीन राशीत शनिग्रह मार्गी आहे तर तीस नोव्हेंबरला बुधग्रह मार्गी होत आहे. या वर्षाचा शेवटचा महिना डिसेंबर. हा महिना प्रत्येकांसाठी खास असणार आहे. वर्ष संपता संपता काही राशींना बरंच काही देऊन जाईल तर काही राशी पुढील वर्षासाठी विशेष तयारी करतील. दोन हजार पंचवीसचा डिसेंबर काही राशींना फलदायी असेल तर काही राशींना विशेष काळजी घ्यावी लागेल. मेष, डिसेंबर महिना आपल्यासाठी नवीन संधी उपलब्ध करून देईल. आव्हानात्मक महिना आहे. नोकरी व्यवसायात कष्टाची फलप्राप्ती होईल. अनुभवामुळे नवीन काम मिळेल, त्यामुळे आत्मविश्वासात वाढ होईल. आर्थिक बाबतीत सावध राहावे. अचानक खर्च वाढेल. ताणतणाव कमी असेल. विश्रांती घ्याल. आरोग्याची काळजी घ्या. आहारावर नियंत्रण ठेवावे. वृषभ, डिसेंबर महिन्यात स्थिरता असेल. संतुलन सांभाळावे. मेहनतीने कष्टाने यशस्वी व्हाल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. योजनाबद्ध कार्य करण्यासाठी अनुकूल वेळ आहे. आर्थिक स्थिती मध्यम राहील. कुठेही गुंतवणूक करण्याची घाई करू नका. पश्चाताप होण्याची शक्यता आहे. अनुभवी व्यक्तींशी सल्लामसलत करून योग्य निर्णय घ्यावा. मिथुन, डिसेंबर महिन्यात नवीन संधी चालून येतील. उत्साहवर्धक महिना आहे. कल्पना, योजना, वैयक्तिक व्यावसायिक गोष्टीत लाभदायक वेळ आहे. आर्थिक गोष्टीत संयम व सावधगिरी बाळगावे. आरोग्याविषयी थकवा, निद्रानाश, तणाव या समस्या काही प्रमाणात असतील. कर्क, डिसेंबर महिना आपल्यासाठी नवीन नातेसंबंध वाढण्याची शक्यता आहे. नवीन चेहरे संपर्कात येतील. भविष्यात त्याचा फायदा होईल. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्यांशी सामना करावा लागेल. आपली मेहनत वरिष्ठांच्या नजरेत येईल, त्यामुळे आपले महत्त्व वाढेल. आर्थिक स्थिती सामान्य राहील. विचारपूर्वक खर्च केल्यास नुकसान होणार नाही. शक्यतो मोठा खर्च सध्या टाळावा. सिंह, डिसेंबर महिना आपल्यासाठी वेगवान, सक्रिय व प्रगतिकारक आहे. नोकरी व्यवसायात प्रशंसा होईल. योग्य संधी मिळेल, त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. उत्पन्न चांगले असेल पण वायफळ खर्च टाळावा. आरोग्य ठीक राहील. कन्या, डिसेंबर महिन्यात ध्येयावर लक्ष केंद्रित करून जोमाने पुढे जा. बौद्धिक कामात यश मिळेल. आर्थिक बाबतीत घाई गडबडीत निर्णय घेऊ नये. गुंतवणुकीची घाई नको. शांतता लाभेल. आरोग्य ठीक राहील. तूळ. डिसेंबर महिना आपल्यासाठी तारेवरची कसरत असेल. संतुलन राखण्याचा प्रयत्न करावा. वैयक्तिक जीवनात स्पष्टता, शिस्तबद्धता आवश्यक आहे. करिअरच्या बाबतीत नवीन संधी चालून येतील, त्याचा फायदा घ्यावा. आर्थिक बाबतीत संयम आवश्यक आहे. अनपेक्षित मोठा खर्च निघेल, घाई करू नये. वृश्चिक. डिसेंबर महिन्यात काही नाविन्यपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. सकारात्मक वाटचाल कराल. आर्थिक स्थिती स्थिर राहील. वैयक्तिक संबंध सुधारतील. एखाद्या जुन्या समस्येवर तोडगा निघेल, त्यामुळे शांतता लाभेल. धनु. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुकूल कालावधी आहे. नवीन योजनांवर काम सुरू कराल. आत्मविश्वासात, उत्साहात वाढ होईल. परंतु मोठी गुंतवणूक करण्यासाठी घाई करू नये. दुसरी बाजू जाणून घ्यावी. प्रियजनांसोबत वेळ जाईल. मकर. डिसेंबर महिन्यात नियोजनबद्ध पद्धतीने पुढे जाल. कठीण प्रसंगाला धैर्याने तोंड द्याल. खर्चाची जोखीम टाळावी. विनाकारण गांभीर्य दाखवू नये. गैरसमज होण्याची शक्यता आहे. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता टाळता येत नाही. कुंभ. नाविन्यपूर्ण विचाराने पुढे जाल. स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न करा. अन्यायाला उत्तर देणे आवश्यक आहे. पुढे मोठा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वैयक्तिक सावधानता, मोकळेपणा आवश्यक आहे. नातेसंबंध बिघडून देऊ नका. मीन. डिसेंबर महिन्यात नोकरी व्यवसायात चांगला फायदा होईल. आर्थिक बाबतीत तडजोड नको. भावनिक निर्णय नुकसान होईल. सुसंवाद आवश्यक आहे. पुरेशी शांतता लाभेल. झोप घ्यावी. अशा प्रकारे प्रत्येक राशीसाठी डिसेंबर महिन्याचे फलादेश असे आहेत. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.